Lokneta YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. कुवेगाव येथील बौद्धवाडीतील ही शेती भीमराव बाबूराव पवार यांची आहे. नोव्हेंबर महिना उजडला तरीसुद्धा पाऊस पडतोय, त्यामुळे सुद्धा शेतकरी चिंताग्रस्त आहेत. शेतीचं वाटोळं झालेलं आहे. पाऊस पडत आहे, त्यामुळे शेती कुसून जात आहे आणि काही शेती अजूनही चांगली आहे. तिथे त्या शेतीमध्ये रानडुकरांनी हौदोस घातलेला आहे. काल भिवादादाच्या शेतीमध्ये सुद्धा रानडुकरं आली आणि त्यांनी पूर्ण शेतीमध्ये माज घातला, शेतीचं नुकसान केलं.
बोला.
काय करताय?
भात कापतोय बाबा.
का हो?
कापणी चालू आहे.
का कापताय?
का कापतो मी? शेती कापायलाच लागते ना.
तयार झालेली आहे.
हो हो, पावसाने बेजार केलं. रानडुकरं सकाळी 6 वाजता आली, सगळं वाट लावून गेली बघा शेती.
किती डुकरं आली होती आणि किती शेतीचं नुकसान केलंय?
बघा आता 8-9 माळ्यांची वाट लागली.
अच्छा, काय केलंय त्यांनी?
सगळं मळून टाकलं, खाऊन टाकलं, लोळून वगैरे सगळं. 10-12 येऊन गेली जनावर.
किती वाजता आली होती?
सकाळी 6 वाजता, 6, 6:30च्या आली.
मग तुम्हाला चाहूल नाही का लागली?
सकाळी आम्ही रात्री आलो यात्रेवरून, झोपून गेलो.
कोणत्या यात्रेला गेला होता?
कोंडियामध्ये टिपराला.
टिपराला?
हो हा.
अजून जाता टिपराला?
जातो.
काय काय होतं टिपरामध्ये?
टिपरामध्ये दुकानं असतात, हॉटेल असतात.
हां.
नाटक होतं.
अच्छा, कोणतं नाटक होतं?
बाळा झोजोरे.
कोण होते हिरो त्यामध्ये?
अशोक कदम.
वनगुळचे? मग नाटक चांगलं झालं?
छान झालं.
अरे, तुम्हाला आवडलं नाटक?
आवडलं.
मग संपले तरी तिथंच बसला होता?
हो.
म्हणून इथे डुकरं येऊन आणि त्यांनी हौदोस घातला. त्यांना कळलं.
चू चू.
कोण आलं ते? कोण आलं?
कोंबडी, कोंबडी.
कोंबडी, कोंबडी. हा भिवा दादा, डुकरांना कळालं भिवा दादा तिकडे आहेत, मग ते बोलले आपण त्याच्या शेतात जाऊया, मजा करूया, मस्ती करूया.
मजा करूया.
लोळण घेतली काय त्यांनी इथे? कुठे ह्या बाजूला हे सगळं दिसतं इकडे ना सगळं?
हे सगळं सगळं.
सगळी. म्हणून आता कापायला जलद गतीने घेतलं तुम्ही. जरा राखण द्या इथे, म्हणजे डुकरं येणार नाही. हा,
देणार रात्रीची.
वाघ बी येतो की नाही?
वाघ नाही, सध्या नाही दिसत.
8-10 डुकरं आले आणि त्यांनी शेतीचं मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान केलं. आपल्याला दिसतंय इथे. पाऊस नाही तर मग डुकरांनी शेतीचं नुकसान केलंय, हा नाही तर तो. आता भिवादादा अक्षरशः हवालदिन झालेत. काय करावं काय सुचत नाहीत.